ए रोल, अरे चला पटकन.
एक मिनिट हा, लावते त्यांना.
चला चला लवकर चला.
हो, दोन मिनिटं. सर, संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीने कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली ते कितपत योग्य आहे?
कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला अशी मारहाण करणं हे अयोग्य नाही, तर आमदाराचे वर्तन कसं असावं हे जे महाराष्ट्रात चित्र गेलं याने आम्ही सगळेच आमदार आमच्या मानाशर्मेने खाली गेले. ही भूमिका माझी स्पष्ट आहे की जेवण निकृष्ट दर्जाचं असतं. तिथल्या कर्मचाऱ्यांचे वागणेही फार काही आमदारांना सन्मान करणारा व्यवस्थित आहे, तिथल्या राहणाऱ्यांचा ते सन्मान करतात, त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात असंही नाही, पण तरी त्यांच्यावरती आमदारांनी हात उचलणं हे काही योग्य नाही. आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं. आणि मारहाण करणं हे तर म्हणजे काही बसत. आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य, प्रार्थनीय, स्मरणीय आहे. त्यांचे एका एक प्रत्येक वक्तव्य, त्यांच्या वागण्यातलं, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, पण जे काय झालं ते योग्य नाही. त्याच्याने आमदार आमचीच लाज जाते. अजून काय.
परंतु सर, आकाशवाणी आमदारच्या त्या निवासाच्या कॅन्टीनमध्ये अशा पद्धतीने म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याची ही पहिलीच वेळ नाही, याच्या वेळेस अनेक वेळा झाली आहे.
मी अनेक वेळा ही तक्रार करून बसलो आहे की तिथलं जेवण तरी चांगलं ठेवा हो. अनेक आमदार तिथेच जेवतात, अनेक कार्यकर्ते तिथेच जेवतात, कमीत कमी त्यांना तर चांगलं जेवण द्या. आणि ही सरकारची जबाबदारी आहे ही, म्हणजे आमदारांना 5 स्टार सारखं जेवण आमदार म्हणजे इथे मिळतं काही काही जणांकडनं, तिथे 5 स्टार देऊ नये, पण एखादी चांगली मराठी खानावळ जशी चांगलं परळमध्ये जेवण देते त्या पद्धतीचं तर जेवण द्या. एवढी अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का आमदारांनी?
Sir, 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 sir.
राष्ट्रवादीकडे आहार समिती आहे.
हिंदी बोला.
अरे प्रणीत यार, पूछो यार तुम भी यार.